चला,
जास्त आत आहे मामा.
आज आपण मांगर गावात आलो आहे, मधाचे गाव महाबळेश्वर. आम्हाला रस्त्यात मामा भेटले, गणपत पार्टे त्यांचं नाव आहे. त्यांना आम्ही रिक्वेस्ट केली की आम्हाला मध कसं तयार होतं तर प्रोसेस दाखवा. तर मामाने आमच्यासाठी वेळ काढून खरोखर मामांना thank you बोलावं असं वाटतं की ते त्यांचा वेळ काढून आम्हाला एवढं दाखवण्यासाठी जंगलामध्ये जिथे मधमाशीच्या पेट्या लावलेल्या आहेत ते दाखवणार आहेत. तर आपण बघूया.
मामा आता खूप.
मधमाशी पालन, गणपत मानू पार्टे हे पेरी बघून घ्या सर्वांनी. ही मधाची पेटी आहे.
हा, ही मधाची पेटी.
मधमाशा खालून जाण्यासाठी रस्ता आहे त्यांना.
ठीक आहे, हे बघा.
हे बाजूला ही झाडं आहेतच, ही पांढेरीची कसली व्हायटीची झाडं आहेतच मामा.
हा, वाईटीची वाईटीची. हा हा, सगळीकडे आहे, ती मरणार आता.
ही झाडं आहेत, ह्याची फुलं आहेत, ह्याच्यातून मधमाशा मध गोळा करतात. बघून घ्या.
हे बघा, हा त्यांचा बुरुड, हा त्यांचा मध भरायचा जागा.
ओके,
हे बघा, तुम्हाला दाखवतो.
या चावत नाहीत ना?
चावतात तर त्रास दिला तर चावणार.
ओके, अलगद काढायला लागतात. ह्याच्यात ती राणी माशी वगैरे कुठे असतं ते?
खाली असते.
सगळ्यात खाली.
हे बघा, मध भरलेला आहे.
अरे बापरे, भीती वाटते पण मस्त वाटते. म्हणजे ह्या पेटीमध्ये अजून आहे, ही वसाहत आहे.
आहे आहे, ती गेली निघून, ती तिकडची पुढची गेली निघून.
ओके ओके.
हा, पुढे लावली ना.
हा, लय आहेत अहो, लांब लांब आहेत ना, जवळ जवळ नाही.
दोनच लावले, किती लावले? हा.
हा यांचा काढायचा टाइम कधीच आहे?
हे आता सध्या वसाती निघून जातेत म्हणून ह्याला हात लावायचा नाही.
हा.
ज्या वेळेला जांभूळ फुटल त्यावेळेला मध काढायचा.
ओके.
हा,
म्हणजे हा अजून महिन्याभरानंतर काढायला, 15 दिवसांनी काढायला होणार.
नाही, 15 दिवस फक्त. 15 दिवस, हा 15 दिवसानं मध निघणार.
ओके.
हां,
ह्याच्यामध्ये किती किलो भेटेल
एका ह्याच्यामध्ये कमीत कमी 1.5 किलो मध अगदी भेटणार आठवड्याला.
टोटल?
नाही, खाली नाही, ह्याला हात लावायचा नाही, ह्याला नाही हात लावायचा.
ओके. ह्याला नाही हात लावायचा?
हे राणी माशीचं काम आहे इथं.
ओके.
माशांची वाढ,
ओके.
राणी माशीच्या कोंबात अंड घालते, त्या अंड्याची अळी तयार होते, अळीपासून माशी तयार होते.
हां.
जशी राणी 360 अंड घालते दिवसाला, हा मग तिच्यापासून ही उत्पत्ती होते.
बापरे.
ही हा ही तिची ही सगळी ही
ही पोरं तिची राणी माशीची. मग राणी माशी आणून ठेवायला लागते का?
नाही नाही, तिच्याबरोबरच असते.
नाही, सुरुवातीला जेव्हा लावतो तेव्हा.
नाही नाही, त्या संगतीच. राणी माशी नसेल तर कुटुंब सगळं व्यर्थ. जसं आपल्या कुटुंबामध्ये जसं असतं तसंच ह्याच्यामध्ये ही जर राणी माशी निघून गेली तर ह्या माश्या सगळ्या तिच्याबरोबर जाणार, सगळ्या जाणार, इथं थांबणार बी नाही.
हां हां. पाठवून निघणार. बरोबर. आणि नवीन आपण सुरुवात करतो एखादी पेटी, तर राणी माशी कुठून आणायची?
हां, राणी माशी जिथं ह्या माश्या बसलेल्या आहेत तिथंच त्या राणी त्याच्यात असतेच. कुठेही जा तुम्ही जंगलात, कुठं बसला.
ओके. मला आता समजा आमच्या गावी लावायची खेडमध्ये अशी पेटी तयार करायची नवीन ठिकाणी की जिथे हाय काय नाही तिथे, तर ते कसं मला तयार करता येईल?
हां हां हां, आता ती पेटी आणावी लागेल, त्या मधमाशा इथून भरून न्याव्या लागतील. तिथलं वातावरण कसं असेल, तिथं मध त्यांना मध मिळेल का, त्यांना पाणी तिथं म्हणजे ते वातावरण कसं असेल, याला सगळं महत्त्व आहे.
वातावरण आहे. बरोबर.
लक्षात आलं? आता इथं बघा, इथं जवळ पाणी आहे, मधमाशांना पाणी लागतं.
हं. पाणी लागतं.
मध जंगलातनं गोळा करायचं तर मध बी पाहिजे त्यांना, खाद्य पाहिजे, पोलन पाहिजे, नॅक्टर पाहिजे, या सगळ्या गोष्टी लागतात त्यांना.
बरोबर. बरोबर. बरोबर.
जर त्या नसेल तर मग थांबणार नाहीत.
बरोबर.
साधारणतः साधा रोग आला बघा, तुम्हाला आता मगाशी दाखवला तो आता ह्या खाली बुरुड आहे, त्याला बुरुड जिथं राणी अंड टाकते त्या कोंबामध्ये आळी तयार होते, आळीचा पू तयार होतो आणि ते वास मारायला लागलं की मध टाकून जाणार, ही मध भरलेली टाकून जाणार.
हं, हं. हं. हं, हं. हां. राणी माशीच निघून जाणार तिथून.
राणी माशी त्या माश्या सगळ्या घेऊन जाणार, ती थांबत नाही.
राणी माशीचं लाईफ किती असतं?
साधारणतः
किती वर्ष जगते ती?
3 वर्षे साधारणतः.
3 वर्ष जगते.
हां, 3 वर्षे. ही माशी 3 महिने जगते.
हं, हं.
हिची रनिंग 3 किलोमीटर आहे.
बरोबर.
ह्या माशीची 3 किलोमीटर रनिंग,
हां. आणि राणी माशी?
3 वर्षे जगते.
ओके. हां.
हां, 3 वर्षे जगू शकते.
राणी माशी कुठे जातच नाही.
नाही जात नाही ती घरातनं, ह्या कुटुंबातनं बाहेर जात नाही.
जाणारच नाही.
सगळं संरक्षण तिला, तिला संरक्षण देणाऱ्या माश्या वेगळ्या, त्याला खाद्य घालणाऱ्या वेगळ्या, तिला हवा जर गरम होत असेल तर त्याला हवा देखील घालायची पद्धत म्हणजे त्याचं ते वेगळे आहेत माश्या.
हां. बरोबर बरोबर.
प्रत्येकाला काम वाटून दिलेलं असतं, ते सगळं त्या माश्या मधमाश्या करतात.
बरोबर. बरोबर.
हां, तर हे असं आहे, ही वसाहत बघा, गेल्या वर्षी ही थोडी कमजोर झाली यंदा.
हम्म, हम्म, हम्म.
ही गेल्या वर्षी 3 सुपर आता जे मी काढून नेले ना तेवढे होते, तेवढे असे वर पांढरे शुभ्र.
हां हां. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तुम्हाला जर जांभळीच्या टायमाला जर बघितलं असतं ना, एका फ्रेममध्ये अर्धा किलो मध, पांढरा शुभ्र मध अगदी.
बरं. ह्या फ्रेममध्ये का?
हा, एका फ्रेममध्ये अर्धा किलो मध.
म्हणजे मध हा फक्त वरच्या फ्रेमचाच घ्यायचा, खालच्याला हात नाही लावायचा.
हा, वरच्या याला नाही हात लावायचा, ते त्यांचं असतं, ते तिचं काम आहे, ते राणी माशीचं खाणं किंवा खायला हे बी खाऊ शकतात, पण तिची जी वसाहत वाढ आहे, लक्षात आलं का?
हां हां. ओके. ते त्यांचं खाणं वगैरे असतं ते. हम्म, हम्म. हां हां. बरं बरं.
कुटुंब जे वाढतंय ते तिथं तिचं तिथं वाढतंय खाली.
दिवसाला 360 अंडी घालते.
हा, 360 अंड.
बापरे.
आता ते मी तुम्हाला दाखवली असती, पण ते आता काढता येणार नाही ते, मग त्या हा डिस्टर्ब होईल.
नाही, डिस्टर्ब होईल, डिस्टर्ब होईल, डिस्टर्ब होईल. नको नको नको.
हा, म्हणून आता मध काढताना आम्ही तिला चेक करतो.
हां, बघता तुम्ही.
मध काढताना, हा, मध काढताना काय तिला त्रास आहे का, खाली कोंबामध्ये काय काय वेगळं काय झालंय का, हे सगळं बघतो आम्ही.
हम्म, हम्म. बरोबर
पण आता मध न काढता हा हलवणं बरोबर.
बरोबर बरोबर.
हा.
आता निघत आहे जंगलातून बाहेर. ही जी फुलं दिसतात ना बारीक बारीक, त्याच्यामध्ये मध असते. आणि जांभूळ भरपूर आहे या रानामध्ये. जांभळाची झाडं, जांभळाचं फूल डायबेटीससाठी चांगलं आहे असे मामा म्हणत होते. आणि हे पांढरीचं मध, पांढरीचं फूल, ह्याचं मध 7 वर्षांनी येतं, कारण ह्याचं फुलच 7 वर्षांनी येतं, त्याच्यामुळे ते मधच 7 वर्षांनी येतं. हे मध थोडं गोड असतं आणि जांभळीचं मध थोडंसं कडवट असतं, असं मामा सांगत होते. आता आपल्या गाडीकडे जाऊया आपण आणि पुढचा खेडचा प्रवास करूया. छान वाटलं, इंटरेस्टिंग वाटलं.